नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज म्हणजे 10 नोव्हेंबर 2024 रोजी जो झालेला MAHA TET paper क्रमांक 1 आहे, या पेपरमधील परिसर अभ्यास या विषयाच्या संदर्भाने जे 30 प्रश्न विचारले आले होते, या 30 प्रश्नांची अंदाजित उत्तर तालिका आपण पाहणार आहोत. ज्यावेळेस परीक्षा परिषदेची आन्सर की येईल तीच ग्राह्य माना. इथे फक्त तुम्ही सोडवलेला पेपर एक चेक करण्यासाठी आम्ही अंदाजित आन्सर की बनवत आहोत. 2 ते 3 प्रश्न मागे पुढे होऊ शकतात. तर अधिक वेळ न घेता आपण लगेच प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र कोणते? तर मराठी भाषेतील पहिलं वर्तमानपत्र आहे दर्पण. विविध धर्माच्या संदर्भाने खालील पर्यायातील गटात न बसणारे पद कोणते? तर गटात न बसणारे पद आहे अवेस्ता, हा पारशी धर्मग्रंथ आहे. आग्यारी हे पारशी धर्मीयांचे प्रार्थनास्थळ आहे. सिनॅगॉग हे ज्यू धर्मीयांचे प्रार्थनास्थळ आहे. तर विहार हे बौद्ध धर्मीयांचे प्रार्थनास्थळ आहे. म्हणजे 3 प्रार्थनास्थळ आहेत आणि अवेस्ता हा धर्मग्रंथ आहे, म्हणून हाच उत्तर घ्यावा लागेल. खालील पर्यायापैकी कोकणातील दशावतारी नाटकाचे वैशिष्ट्य कोणते? तर नाटकातील पात्रांचा अभिनय, रंगभूष व वेशभूषा परंपरागत असते. शिवरायांनी रायरीच्या किल्ल्यास डॅश डॅश तर तोरणा किल्ल्यास हे नाव दिले. तर रायरीच्या किल्ल्यास रायगड व तोरणा किल्ल्यास प्रचंडगड, म्हणजे पर्याय 3. खालीलपैकी संत नामदेव यांच्याबाबत योग्य विधाने कोणती? ते महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार आहेत, बरोबर आहे. आपल्या विचारांचा पंजाबात प्रसार केला, बरोबर. आणि गुरु ग्रंथ साहिब ग्रंथात काही पदांचे लेखन केले, बरोबर. म्हणजे पर्याय क्रमांक 4. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्री या पदावरील व्यक्ती कोणते काम पाहत असे? तर पत्रव्यवहार सांभाळणे, म्हणजे पर्याय 4. केंद्र सरकारने सुरू केलेली खडूफळा मोहीम कोणत्या प्रकारच्या शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे? तर प्राथमिक शिक्षणासाठी, म्हणजे पर्याय 3. जोड्या जुळवायच्या आहेत. आता किमान आपल्याला एक तरी माहीत पाहिजे होती. जसं कोसबाड प्रकल्प म्हटलं की आपल्याला माहिती आहे अनुताई वाघ, म्हणजे एचं 3.
हे लॉजिकली आपलं हे 2 किंवा 3 बरोबर आलं असतं. तुम्ही जर पर्याय क्रमांक 3ची जर निवड केली तर मग लगेच आपल्याला कळतं शारदा सदन पंडिता रमाबाई, सेवा सदन सेवा सदन जे आहे ते रमाबाई रानडेशी संदर्भानं आहे आणि डीचं 2चा संदर्भ आहे. ठीक आहे, उत्तर 3 निवडा, तुमच्या जोड्याबरोबर येतील. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी वयाची किती वर्ष पूर्ण असावी लागतात? तर निवडून येण्यासाठी 21 वर्ष पूर्ण असावी लागतात. त्यानंतर लोकसभा हे डॅश डॅश सभागृह आहे, तर ते कनिष्ठ सभागृह आहे. भूदल जनरल, तर वायुदल एअर चीफ मार्शल, म्हणजे पर्याय 4. त्यानंतर भारताच्या राष्ट्रपतींची निवड करताना प्रत्यक्ष मतदान खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे सदस्य सहभागी होतात? लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, म्हणजे 4 तीनही सभागृह, म्हणजे पर्याय 4 उत्तर घ्यावं लागेल. विसंगत बाब, गट पर्वताबाबत विसंगत बाब ओळखायची आहे. तर गट पर्वताचा माथा टोकदार असतो का? नाही, सपाट असतो, म्हणजे पर्याय एकच काय आहे, विसंगत आहे. त्यानंतर जागतिक स्थान निश्चिती प्रणाली, ज्याला आपण GPS म्हणतो, संगणकीय प्रकाश प्रणालीमध्ये प्रामुख्याने कशाचा वापर करण्यात येतो? तर अक्षवृत्त आणि रेखावृत्त. त्यानंतर थंड प्रदेशातील बर्फ हे नसते म्हटले, ठीक आहे, तर भुसभुशीत नसते. त्यानंतर सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? तर हायड्रोमीटर. उद्योगांचे सामाजिक दायित्व खालील पर्यायापैकी कोणत्या बाबीतून दिसून येते? तर पर्याय 3, आंतरराष्ट्रीय संघटनेचे नाव व मुख्यालय यांची योग्य जोडी. तर आपल्याला पाठ आहे जागतिक व्यापार संघटना आणि जिनिव्हा, म्हणजे पर्याय 2 उत्तर घ्या, हेच बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 139चं उत्तर आहे पर्याय 3, 6 ते 18. त्यानंतर नदी उपनदी यांचा अयोग्य पर्याय कोणता आहे? ठीक आहे, तर कृष्णा, ब्रह्मपुत्रा ही नदी आणि उपनदीची अयोग्य पर्याय आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर मंगळयान हा भारताचा महत्त्वाचा उपक्रम कोणत्या नावानं प्रसिद्ध आहे? आपल्या सर्वांना पाठ आहे, मॉम, MOM या नावानं प्रसिद्ध आहे. या गटातील वनस्पतींना उभयचर म्हटले जाते. ब्रायोफायटा गटातील वनस्पतींना उभयचर म्हणले जाते. तडित रक्षकाच्या रचनेतील वैशिष्ट्य नसणारा पर्याय म्हटले तर पर्याय 2. त्यानंतर आहे फ्रीजमधून बाहेर काढलेल्या शीतपेयाच्या बाटलीवर बाहेरच्या बाजूला पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात, यामागचं कारण आहे संघनन. त्यानंतर गरम केलेले तूप थंड झाल्यावर घट्ट होणे या हा कोणत्या प्रकारचा बदल आहे? तर हा भौतिक बदल आहे. विविध ऊर्जेची रूपे आणि उदाहरणं दिलेली आहेत. तुम्ही जर पर्याय क्रमांक 3 ची निवड जर केली तर तुमच्या जोड्या योग्य जुळून येतील. त्यानंतर मनुष्यास ऐकू येणाऱ्या ध्वनीची वारंवारता, तर ती आहे पर्याय 2 उत्तर 20 हर्ट्स ते 20,000 हर्ट्स या दरम्यान. त्यानंतर रक्तपेशी व पशूंचे रेत टिकून ठेवण्यासाठी खालील पर्यायापैकी प्रामुख्याने कशाचा वापर होतो? तर द्रवरूप नायट्रोजन म्हणजे पर्याय 3. H1N1 ह्या विषाणूजन्य रोगाला कोणत्या नावानं ओळखल्या जातं? तर याला स्वाईन फ्लूनं ओळखल्या जातं. मादक पेय तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जात नाही? तर लॅक्टोजचा वापर केला जात नाही. अशा पद्धतीनं आपण परिसर अभ्यासाचे प्रश्न बनवले. तर आपण माहिती घेऊनच आन्सर की बनवलेली आहे, परंतु तुम्ही मात्र फायनली परीक्षा परिषदेची जी आन्सर की येईल तिलाच ग्राह्य मानायचं आहे. आपण ज्यावेळेस परिषदेची आन्सर की येईल त्यावेळेस आपण विश्लेषणाचा व्हिडिओ बनवूयात. धन्यवाद.